सन सोळाशे छप्पनमधली गोष्ट. स्वराज्याची शपथ घेऊन आता दहा वर्षाहून अधिक काळ लोटला होता. स्वराज्याच्या सीमा आता आदिलशाही मुलखात जावळीपर्यंत भिडल्या होत्या. जावळी चंद्रराव मोऱ्यांचं वर्चस्व असलेला वाई ते महाड या पट्ट्यातला निबिड मुलूक. मोरे खरं तर आदिलशहाचे सरदार, पण राहणं वागणं एखाद्या राजासारखं. राजगडावर आता नियमितपणे मोऱ्यांच्या मुलखातून तक्रारी यायला लागल्या. जावळीचा बंदोबस्त करण्यासाठी महाराजांनी सदरेवर सवाल टाकला आणि उत्तर आलं, जावळी मारल्या बिगर स्वराज्य साधत नाही. समझोत्याचे प्रयत्न फोल ठरल्यानंतर महाराजांनी जावळीवर चाल केली. हातघाईच्या लढाईत मराठा सैन्यांपुढं मोऱ्यांचा निभाव लागला नाही. याच दरम्यान मोऱ्यांच्या गोटातला एक तलवार बहाद्दर महाराजांच्यावर नजर पडली. दोन्ही हातात तलवारी घेतलेल्या त्या मर्दाचा आवेश आणि कौशल्य बघून महाराज थक्क झाले. एकूणच हा दिवस होता पंधरा जानेवारीचा. पंधरा जानेवारीला महाराजांनी जावळी सर केली आणि या जावळीच्या पट्ट्यात मिळाला तो म्हणजे रायरीसारखा अभेद्य किल्ला आणि जिथं स्वराज्याची राजधानी उभा राहिली ती म्हणजे दुर्गदुर्गेश्वर रायगड. याच जावळीत प्रतापगड मिळाला, ज्या प्रतापगडाच्या पायथ्याखाली अफजल खान कायमचा झोपी गेला. जावळीमुळं स्वराज्यावर आलेली अनेक संकटं टळली आणि याच जावळीमुळं स्वराज्य कित्येक पटीनं वाढलं. जावळीच्या या विजयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना एक अनमोल रत्न मिळालं आणि ते रत्न म्हणजे होतं एक तरुण तडफदार व्यक्ती, जो दोन्ही हातात तलवारी घेऊन आवेशानं लढत होता. ज्याचा आवेश बघून महाराज त्याचं रण कौशल्य बघून अतिशय थक्क झालं आणि पुढं होऊन त्या तरुणाला म्हणालं, तुमच्या शौर्यावर आम्ही बेहद खुश आहोत. तुमची तलवार स्वराज्याला अर्पण करा. अधर्माविरुद्ध मांडलेल्या या यज्ञकुंडात आम्हाला तुमच्यासारख्या वीरांची गरज आहे. महाराजांच्या या शब्दाला मान देऊन हा योद्धा स्वराज्यात सहभागी झाला आणि त्या योद्ध्याचं नाव होतं मुरारबाजी देशपांडे.
कोकणातलं महाड तालुक्यातील किंजळोली हे मुरारबाजींचं मूळ गाव. तिथून पुढं देशावर आल्यावर स्वराज्यातलं एक सामर्थ्यवान व्यक्तिमत्व म्हणून मुरारबाजींची कीर्ती पसरली. मुरारबाजी आणि त्यांच्यासारख्या पराक्रमी साथीदारांच्या मदतीनं महाराज आता आदिलशाही आणि मोगली संकटांचा सामना करायला सिद्ध झाले. असंच एक महाकाय संकट सोळाशे पासष्टमध्ये स्वराज्यावर कोसळलं. प्रचंड फौजफाटा घेऊन मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान पठाण स्वराज्यावर चालून आले. स्वराज्याचा प्राण म्हणजे स्वराज्यातले किल्ले. अफाट मोगली फौजांनी मोक्याच्या ठिकाणी असलेला पुरंदर वेढला. अजस्र मोगली तोफा किल्ल्यावर आग ओकू लागल्या. मोगली आक्रमणाला तोंड देण्यासाठी पुरंदरच्या रक्षणाची जबाबदारी महाराजांनी मुरारबाजींवर सोपवली. मुरारबाजी हे या किल्ल्याचे किल्लेदार होते. छातीचा कोट करून मुरारबाजी आणि त्यांच्याबरोबर शेकडो मावळे मोगली वार झेलायला तयार झाले. पुढचे जवळपास दोन महिने हा लढा सुरू होता. सरशी कोणाचीच होत नव्हती. अति दिस असं दिसल्यावर दिलेर खानानं निर्वाणीचा हमला करायचं ठरवलं. पाच हजार कडवे पठाण पुरंदराच्या दरवाजाला जाऊन भिडले आणि यावेळी पुरंदरामध्ये होते ते म्हणजे फक्त सातशे मावळे. आणि या सातशे मावळ्यांच्या बरोबरच मुरारबाजींनी अतिशय कडवा विरोध दिलेर खानाला केला. हा लढा अतिशय तीव्र होत गेला. मुघलांच्याकडे शक्तिशाली तोफा होत्या आणि त्यांच्याकडे मनुची नावाचा निष्णात युरोपियन योद्धा होता, ज्यानं तोफखान्याचं नेतृत्व केलं होतं. त्यांनी पुरंदर किल्ल्यावर तोफांनी आक्रमण केलं आणि किल्ल्याच्या भिंतीला भगदाड पाडलं आणि त्यांचे सैन्य सहजासहजी हार स्वीकारणार नव्हते. मुघल सैन्यानं किल्ल्यामध्ये प्रवेश केला तरीही मुरारबाजी हे एक निष्णात तलवारपटू होते, ज्यामुळं त्यांनी सैन्याला लढण्याचा हुरूप येत असे. त्यांनी निकराचा प्रतिकार केला. त्यामुळे मुघल सैन्य मागं हटण्यास सुरुवात झाली. त्यामुळे मुरारबाजी यांची शक्ती त्यांच्या सैन्याचा शूरपणा दिसून आला. दिलेर खानानं यावेळेला त्यांची शूरवीरता बघून त्यांना मुघलांना सामील होण्याचं आव्हान प्रस्ताव दिला. मात्र यावेळेला मुरारबाजीनं उत्तर दिलं की मी शिवाजीचा सेनापती, तुझा कौल घेतो की काय? त्यांनी हा प्रस्ताव नाकारला, तो केवळ स्वराज्यासाठी. मुरारबाजी हे एक निष्णात आणि शूरवीर योद्धा होते. त्यांनी मुघलांवर आक्रमण करणं सुरूच ठेवलं आणि त्यामुळं सैन्यामध्ये एक नवचैतन्य संचारलं आणि सर्व सैन्य पूर्ण ताकदीनिशी मुघलांवर तुटून पडलं.
पण जलदपणे केलेला हा प्रतिकार मुघलांना हरवण्यात उपयोगी ठरला असला तरीही जास्त काळ त्यांना किल्ला लढवता आला नाही, कारण पाच हजार सैन्यापुढं केवळ सातशे सैन्य लढत होतं. मुरारबाजी यांचं युद्ध कौशल्य आणि प्रेरणादायी नेतृत्व लोकप्रिय झालं ते म्हणजे त्यांच्या शूरवीरतेमुळेच. मुरारबाजीनं स्वराज्याच्या संकल्पनेमुळे आपला इरादा बदलवला नाही. जहागिरीचा आमिष देऊन सुद्धा त्यानं दिलेर खानाला ठामपणे नकार दिला आणि गर्जना करत सांगितलं की ते त्यांच्या मूळ तत्वामध्ये बसत नाही. दिलेर खान यानं यावेळेला हत्तीवरून एक भाला मुरारबाजीकडे फेकला आणि हा भाला मुरारबाजीच्या छातीमध्ये आरपार गेला. लढता लढता त्यांना वीरमरण आलं. अशा या मुरारबाजीच्या कर्तृत्वाला आणि स्वराज्य निष्ठेची शपथ घेतलेल्या अशा या असंख्य वीर मावळ्यांना कोटी कोटी प्रणाम. धन्य ते मुरारबाजी आणि धन्य ते त्यांचं शौर्य, ज्यांनी स्वराज्यासाठी आत्मबलिदान केलं. यासाठी प्रेरणा होती ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची, ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं आणि या स्वराज्यासाठी असे अगणित मोती वेचले. धन्य ते छत्रपती शिवाजी महाराज आणि धन्य ते त्यांचे अगणित मावळे. त्यांच्या कार्याला कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.